वाव, किती सुंदर अशी बाही डिझाईन आहे. तर ह्या बाही डिझाईनसाठी आपण अगरबत्तीचा वापर करून घेतलेला आहे. तर हे सर्व तुम्हाला व्हिडिओत पुढे बघायला मिळणारच आहे.
रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे खूप सुंदर अशी स्लीव डिझाईन म्हणजेच बाही डिझाईन. तर ज्या कस्टमरने मला बाहीचा फोटो टाकलेला आहे आणि ज्या पद्धतीची त्यांनी मला बाही स्टिचिंग म्हणजे बनवून घ्यायला सांगितलेली आहे, तर तो फोटो मी तुम्हाला बाजूमध्ये दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ही अशा प्रकारची स्लीव आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर मग त्यासाठी आपण कशा पद्धतीने सुरुवात करणार किंवा मला पेपर पॅटर्न काढण्याची गरज आहे का आणि आपण त्याला कापडवर कशा पद्धतीने करू शकतो, हे थोडं रिस्की काम आहे आणि थोडं एकदम बारीक असं काम आहे. तर आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो खरंच खूप महत्त्वपूर्ण असा झालेला आहे. खूप मेहनत अशी मला ह्या ब्लाऊजसाठी लागलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे बघा, आपल्याला सर्वप्रथम पेपर घ्यायचा आहे. पेपरवर मी मला जेवढ्या उंचीची बाही हवी त्यामध्ये 1 इंच प्लस करत मार्किंग करणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला पॉईंट लावायचा आहे. उंची प्लस 1 इंच मी 7वर पॉईंट लावला. त्यानंतर ही जी स्लीव आहे ती मी 32 मापासाठी बनवून घेते. तर जशी की मी बाहीची घडी छातीच्या चौथा घेते, थोडंसं मी असं क्रॉस केलेला आहे. बघा, क्रॉसमध्ये अशी मार्किंग केली मी स्लीवसाठी वरती आर्म होलचा जो पार्ट असतो त्यासाठी, आणि बरोबर जो आपला खालचे म्हणजे आपण उंची मोजून घेतलेली आहे तिथपर्यंत आपल्याला हा जो काय आहे तो असा राऊंड शेप करायचा आहे. थोडी वेगळ्या पद्धतीने आपण याची कटिंग करतोय, कारण मला तर पोस्टर पॅटर्न मिळालेला आहे. कस्टमरने मला जी डिझाईन दिलेली आहे बाहीची, ती डिझाईन म्हणजे माझ्यासाठी एक चॅलेंज आहे. तर म्हटलं त्याला आता कशा पद्धतीने आपण बनवू शकतो आणि सर्वसाधारण ज्या मैत्रिणी आहेत त्यांना एकदम सोपं कसं होणार आहे अजून, ह्यासाठीच मी हा व्हिडिओ खास तुमच्या सर्वांसाठी बनवलेला आहे. तर मी कुठं किती माप मोजून घेतलेलं आहे ते मी तुम्हाला डायरेक्ट बाहीवरती लिहून देते. आता असा गोल आकार मी इथं दिलेला आहे. कार्डशीट टाईप थोडा कडकमध्ये पेपर असतो तो, त्याला मी असं फोल्ड करत बघा 1 इंचावर पॉईंट लावलेला आहे आणि उभं देखील 1 इंच आपण असं मोजून घेतोय. 1 बाय 1च्या स्क्वेअरमध्ये आपल्याला असा राऊंड शेप द्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला एकदम छान असा तिथं गोल आकार मिळणार आहे.
बघू शकता अशा पद्धतीने. आता हा राऊंड शेप आपल्याला इथं मिळालेला आहे. तर त्याला बघा आपण बंद घडीकडून सुरुवात करणार. जिथं आपल्या स्लीवची बंद घडी आहे तिथून मी ही पाकडी बरोबर जो राऊंड शेप दिलेला आहे आपण त्या शेपला मॅच करत अशी आपण ही पाकडी उमटवून घेतोय. बघू शकता एकदम परफेक्ट अशा पद्धतीने मी ही जे काही पाकडी आहे ती उमटवते. हे काम आहे थोडं रिस्की आणि याला एकदम हळुवारपणे सांभाळून आपल्याला करायचं आहे. तर मला जो पोस्टर पॅटर्न मिळाला त्या स्लीवच्या पाकड्या मी मोजून बघितल्या तर 7 ते 8 पाकड्या त्या स्लीववरती आलेल्या आहेत. तर मी देखील त्याच पद्धतीने पाकड्या इथं तयार करून बघा 4 पाकड्या आपल्या तयार झालेल्या आहेत इथं. आता इथं मी आकार देखील देणार आहे, कारण इथं आपल्याला मणींचा वर्क करायचा आहे. जे तर कस्टमरने मला काचेचे मणी देखील आणून दिलेले आहेत, सर्व साहित्य कस्टमरने आणून दिले स्लीवला लावण्यासाठी. पण आहे मात्र आता प्रॉब्लेम आपल्याला तो स्लीव एकदम परफेक्ट जशी आपल्याला मिळालेली आहे तशीच आपल्याला तयार करून द्यायची आहे. तर त्यासाठी बघा मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ह्या बाजूला देखील मी ती जी स्लीवची डिझाईन आहे ती अशी उमटवून घेते की जेणेकरून मला प्रॉपर असं तुम्हाला देखील कळेल व्यवस्थित आणि मला देखील कापडवर जेव्हा मी स्लीव कट करेल तेव्हा मला ह्या लाईन पण मार्किंग करायच्या आहेत, कारण ह्या लाईनिंगवरच मी जे काचेचे मणी आहेत आपले ते अटॅच करणार आहे. म्हणजे प्रॉपर आपल्याला हवा तसा लुक येण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम पेपरवर कटिंग करणं खूप गरजेचं आहे. तर आता मार्किंग केल्याप्रमाणे मी पेपर व्यवस्थित असा कट करते. तर इथं बरोबर आता आपण सर्वप्रथम बाहेरून मी कट करून घेतलेला आहे आणि अगदी कट टू कट कट व्हायला हवं आपली स्लीव, कट वर्क टाईप आपण इथं आकार दिलेला आहे. ओके, ते पूर्ण शेप मी ड्रॉ करून घेते असे व्यवस्थित. आता ही जी स्लीव आपण कट केली त्याला आपण ब्लाऊज पीस जो आहे उरलेला त्यावर ठेवत अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेणार. तर बघा मी अजून यामध्ये चेंजेस केले. पेपरला जो मी शेवट मुंड्यातला जो पार्ट आहे तिथं कट लावलेला आहे, तर मी तिथं राऊंड शेप घेतलेला आहे. म्हणजे 4 नंबरची जी पाकडी आहे आपली ती डायरेक्ट पूर्णपणे राऊंडमध्ये आलेली आहे. आणि आता एवढं पातळ कापड आहे, तर मग याला आपण याचे धागे कसे लॉक करणार, तर अगरबत्तीच्या मदतीने मी याचे धागे लॉक करते. मात्र धागे लॉक करताना खूपच काळजीपूर्वक लॉक करायचे आहेत. जर का थोडीशी पण अगरबत्ती आपली थोडी जास्त आतमध्ये गेली तर मग बाहीचा शेप चुकणार आहे आणि मग परत आपल्याला पुन्हा अजून बाही कटिंग करावी लागेल. तर असं व्हायला नको, कारण कापड पण आपल्याकडे जेवढा आहे तेवढाच आहे, एक्स्ट्राचा कापड नसतो. आता फायनली मी बाह्या लॉक करून घेतल्या आणि मी माझ्या बहीण आली होती माझ्या घरी तर तिलाच लावून दिलं कामाला. तिला म्हटलं आता तुम्हाला मणी हे चिपकवून दे आणि व्यवस्थित नंतर मग सुई धाग्याने अटॅच करून दे. तोपर्यंत मी माझं फ्रंट पार्ट ह्या ब्लाऊजचं रेडी करते आणि बॅक नेक देखील. बॅकला पण काचेचे वर्क आहे, काचेच्या मणींचा, तर मी त्यासाठी व्यवस्थित असं सांभाळून याची स्टिचिंग करून घेते. तोपर्यंत मला माझ्या बहिणीने तसंच माझ्या मुलींनी मिळून मला ते जे स्लीव आहे त्यांच्यावरती मणी लावायचं काम केलं आणि त्यांचं खूपच असं जीवावर येते की तू असे कामं घेतेस का, की जे खूप अवघड असतात करण्यासाठी. मात्र मी त्यांना डोकं लावून व्यवस्थित सांगते की असं करा तसं करा, असं सांगत सांगत मी परत त्यांनाच बसवलेलं आहे कामाला. आणि फायनली माझ्या स्लीव अशा एकदम छान अशा तयार झाल्या. बघू शकता एकदम छान अशा बाह्या मी तयार करून घेतल्या. तसंच ब्लाऊजचा संपूर्ण बॉडी पार्ट रेडी झालेला आहे आणि दुसऱ्या दिवशी मी ह्या ब्लाऊजची स्टिचिंग करते, कारण बघा मला ते स्लीवला आपण जे आहे ते गम लावून चिपकवून घेतलेले आहेत मणी आणि मग ते सेट होण्यासाठी मला ते ब्लाऊज तिथंच मी राहू दिलं आणि रात्र पण झाली. म्हटलं चला आता दुसऱ्या दिवशी आपण त्याला पूर्ण करणार. तर मग मी स्लीव तयार झाल्यानंतर आता इथं अटॅच करायला घेतलेलं आहे. तर ह्या स्लीवसाठी आपण कुठलाच फिश कट वगैरे आकार दिलेला नाही आहे, तर याला असं थोडंसं नॉर्मल असा अम्ब्रेलामध्ये घेर मी घेतलेला आहे बाहीसाठी. तर म्हटलं आता मी तर फोटोज बघितलेला आहे एक्झॅक्टली तिला कशी बनवायची, तर हे याच्यासाठी मी माझ्या स्वतःचं माइंड खर्च केला आणि मी माझ्या स्वतःच्या पद्धतीने तुम्ही आजच्या व्हिडिओत जी बाही कटिंग आणि स्टिचिंग बघत आहेत ही माझी मी स्वतःची पद्धत नवीन काढलेली आहे आणि मला जसं योग्य वाटलं त्याप्रमाणे मी पेपर कटिंग केलेली आहे. आणि फायनली स्लीव देखील तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी माझी तयार झालेली आहे, जेवढी हवी तेवढी. कस्टमरने मला सांगितलेलं आहे की मला जास्त घेर नको आहे, जशी फोटोमध्ये दिसते बाही तशीच माझी बाही यायला हवी. तर मी त्याचप्रमाणे एकदम परफेक्ट अशी स्लीव कटिंग आणि स्टिचिंग करून घेतलेली आहे. फायनली आपली बाही एकदम छान अशी तयार झालेली आहे आणि ब्लाऊजला पण अटॅच आपण केलेली आहे.
तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.